नाव दे तिकडे, चल नाव द्या. श्री निनाई पावडाई देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान चालू झालेलं आहे. काम चालू आहे. त्यानंतर या पाच कुस्त्या जाहिरातीवरल्या कुस्त्याला पिवळी रंग परिधान केलेला गोरा गोमटा देखणा दिसणारा गौंड पैलवान त्याचं नाव आहे. सोलापूर जिल्ह्यातला गौंड पैलवान कांब्याला सराव करतोय आणि त्याच्यावर लढतो तो पेरीडचा पैलवान आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती.
आदर्या कुठं आहे रे? आले का? काय झालं?
दिगंबर भगवान पाटील,
शा
या दिगंबर भगवान पाटील माजी सैनिक आणि म्हणून पैलवान ऑलिम्पिक वीर झाले. पैलवानाचं नाव मारुती माने भाऊ. आज तुमच्या आमच्यामध्ये नाही पण हिंद केसरी होते. शाबास! सुंदर बाहेरचे लावण्याचा प्रयत्न, अतिशय सुंदर. बच गया लेकिन पकडा गया. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. जरा एक कुठली बाजूला घेऊ हो, त्यांना किती डाव बाजूला चला बाजूला चला म्हणायचं, घ्या ना बाजूला. शंकर पटेल माझे सैनिक, आपण स्टेजवरती या. तीन कुस्ती आहे, दोन कुस्ती एकमेकावरती ताबा घेतलेला. सूरज मोरे अरुळचा आणि श्रीधर निकम मालव्याचा कुस्ती चालू आहे. ओंकार सूर्यवंशी आणि शुभम मुगदुम, राकेश पाटणेकर आणि संदीप पाटील, तीन कुस्त्या लागलेल्या आहे. एक एक शाबास आहे. नुसता छातीत हात घाल नको, एकेरी पट करता एकेरी हात काढून घेसा मारता येतोय. हात काढून घेसा, पाय लावून घेसा, धक्का घेसा, पोलतर घेसा, नवंदर काढून घेसा. घेशाचं नऊ प्रकार आहे. केलं तर डाव आणि प्रतिडाव तीनशे सात डाव आहे, तीनशे सात प्रतिडाव आहे, करणारच पाहिजे. अतिशय सुंदर ताबा घेण्याचा प्रयत्न, हात बघा त्याचा. हा अति सुंदर. सलाम त्यांना धाक लावली होती पण बचला. वीरेंद्र वसंत सावंत, हा वसंत सावंत योगेश पोद्दार पैलवान, सुनील लवार माजी ग्रामपंचायत सदस्य आणि अशोक पोद्दार चेअरमन निनाई देवी सेवा सोसायटी यांच्याकडून दोन हजार रुपये इनामाची कुस्ती लागते.